अ, नमस्कार मित्रांनो, हा हे अ, साडेतीन फुटी रॉड आहे. याच्यामध्ये काही म्हणजे जे लक्षात आलेलं आहे माझ्या की याच्यावरती काही चुकीचे काम केले जाते पाणी शोधताना. तर अ, जे चुकीचं मला वाटलं मी त्याच्याबद्दल आज व्हिडिओ बनवत आहे. तर माझी ही रिॲक्शन आहे व्हिडिओवर, म्हणजे रॉडबद्दल मी तुम्हाला दाखवतो नेमकं प्रा प्रॅक्टिकल नेमकं नेमकं काय चुकीची गोष्ट घडल्या जाते. तर अ, हे साडेतीन फूट रॉड अशा पद्धतीने पकडले जातात, अर्ध्या फुटा अशा अंतरावरती. आणि ज्यावेळेस आपण चालतो तर समजा इथं एखाद्या ठिकाणी समजा आपल्याला लाईन आली समजा, तर लाईन आल्यानंतर असे रॉड मागं जातात. आणि काही जणांचं म्हणणं आहे की रॉड हे जरा ड्राय लाईन असेल तर हे असे पुढं वापस रिटर्न येतात. तर याच्यात किती तथ्य आहे तुम्ही मला कमेंट करून सांगा. आणि अं, दुसऱ्या रॉडबद्दल बी बोलतो मी, अं, तर ते पण दाखवतो तुम्हाला. तसे दीड फुटाची रॉड आहे. तर काहींचं म्हणणं आहे की पाणी शोधताना रॉड असा पकडायला पाहिजे आणि चालताना असं चाललं पाहिजे. सिंगल रॉडची गोष्ट झालेली आहे. जर चालताना आपण चाललो तर समजा लाईनीवरती जर अशी मुवमेंट दिली समजा लाईन लागल्यानंतर, तर ड्राय लाईन असेल तर त्यांचं म्हणणं आहे की रॉड असा मागं जातो. तर हा व्हिडिओ काढण्यापुरता मागं जातो का खरोखर मागं जातो हे आणि सर्वांनी मला सांगा. बरेचसे जण पाणी शोधक आहे, सर्वांना माहिती आहे रॉडने एकदा मुवमेंट केली तर तो रिटर्न जातो का, हे कितपर्यंत सत्य आहे. म्हणजे साडेतीन फुटे असू किंवा अकरा इंची असू का अं, दीड दीड फुटी म्हणजे अठरा इंची असू, कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.